जय जिनेंद्र मंडळी, मी Vrushali Dodal Karewar आणि स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या गेममध्ये. आता येतोय गुढीपाडवा, म्हणजेच आपला मराठी नवीन वर्ष. आपण इथून हा नवीन वर्ष आपलं सुरू होतं असं मानतो आणि म्हणूनच आज मी घेऊन आली आहे गुढीपाडवा स्पेशल एक गेम. इथे आपण गुढीपाडवा याप्रमाणे असे लेटर्स लिहून घेतले वेगवेगळे आणि त्या प्रत्येकावर एक एक असा ग्लास ठेवलेला आहे. इथे घेतलेत 15 कॉईन्स. 15च का, तर 5 4 3 2 1 याप्रमाणे घेतलेत 15 कॉईन्स. आणि ह्या 5 चीट्स आहेत, यामध्ये म्हणजे वेगवेगळे लेटर्स आहेत, गुढीपाडवा याप्रमाणे. गेम अगदी सोपा आहे, टाईम लावायची गरज नाही आणि तुमच्याकडे फार कमी वेळ उरला आहे, मग किटी पार्टीमध्ये तुम्ही हा गेम खेळू शकता. एका पार्टिसिपंट्सला बोलवायचं आहे. इथे 15 कॉईन्स दिले, त्यातले एक कुठल्याही एका बाउलमध्ये 5 कॉईन्स, एका याच्यात 4 कॉईन, एकामध्ये 3, एकामध्ये 2 आणि एकामध्ये 1 याप्रमाणे कॉईन्स टाकून घ्यायचे आणि त्यानंतर एकेका ग्लासमध्ये ती एक चीट टाकून घ्यायची. आता स्कोअर पॉईंट कसा असणार आहे ते सांगते. आता बघा, मी घेतलेत माझ्या हातामध्ये 5 कॉईन्स. 5 कॉईन्स टाकू आपण या ग्लासमध्ये. त्यानंतर 4 4 फर्स्ट, then 3 3 coin टाकू यामध्ये, त्यानंतर 2 यामध्ये आणि ह्या उरलेला एक यामध्ये. आता घ्यायच्या चीट्स, एक एक चीट्स एका एका याच्यात टाकून घ्यायची. सपोज इथे टाकली ही चीट, इथे असेल ही. आता याचा स्कोअर पॉईंट, तर स्कोअर पॉईंट कसा घ्यायचा, जर त्या चिठ्ठीत असलेले लेटर आणि हे लेटर सेम असेल तर त्या कपमधले, त्या ग्लासमधले कॉईन्स काउंट करायचे, अदरवाईज नाही. बघूयात, पहिल्या वा आलंय, जे गुढीपाडव्याचं आहे गु, त्यामध्ये वा आलंय म्हणजे हे झालं कॅन्सल, यातील कॉईन काउंट होणार नाहीत. यामध्ये आलंय ढी, बघा ढी आणि ढी बरोबर आले म्हणजे हे कॉईन्स होतील आपले काउंट. त्यानंतर इथे पा तर येणारच नाहीये कारण हा इकडे होता, हे पण झालंय कॅन्सल. ड ला ड बरोबर आले म्हणजे हे काउंट होणार आहे आणि इथं पा आलंय म्हणजे हे पण कॉईन काउंट होणार नाहीये. 2 याच्यातले कॉईन काउंट होतील. तर यामध्ये आपण टाकले होते 2 कॉईन्स आणि यामध्ये एकच कॉईन टाकला होता म्हणजे हा एक कॉईन्स. तर मग या पार्टिसिपंट्सचे असतील 3 पॉईंट्स. तर गेम कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि गेमला लाईक करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन गेमसोबत.